आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज नवी मुंबई विमानतळाच्या कामाची पाहणी केली आहे. यावेळी नवी मुंबई विमानतळाचं काम 94% पूर्ण झाल्याची माहिती फडणवीस यांनी दिली आहे. तसंच 30 सप्टेंबर 2025 पर्यंत विमानतळाचं काम पूर्ण होण्याची शक्यता असल्याचंही फडणवीस यांनी म्हटलंय. नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती सुद्धा यावेळी त्यांनी दिलेली आहे.
साधारणपणे याची भौतिक प्रगती ही 94% झालेली आहे. रनवे पूर्णपणे सुसज्जित आहे. टर्मिनल बिल्डिंगचं काम झालेलं आहे. टर्मिनल बिल्डिंगचं आता इंटिरियरचं काम चाललेलं आहे. आज आम्ही टार्गेट यांना दिलेलं आहे, कारण आम्हाला प्राईम मिनिस्टर साहेबांची वेळ घ्यायची आहे. त्यामुळे आम्ही 30 सप्टेंबरचं टार्गेट हे आज थोडं ॲम्बिशियस आहे, पण हे आम्ही आता या ठिकाणी अडाणी कंपनीचे जे सगळे लोक आहेत आणि आपल्या न्यू मुंबई एअरपोर्ट अथॉरिटीचे जे लोक आहेत आणि आमचे सिडकोचे लोक, अशा तिघांनाही सांगितलेलं आहे. आता 13-14 हजार कामगार या ठिकाणी काम करतायत रोज, त्याची संख्या वाटली तर दीडपट दुप्पट करा, पण 30 सप्टेंबरपर्यंत, कारण आपल्याला कल्पना आहे की आता बाकी तर सगळे लायसन्स झाले आहेत, पण कमर्शियल ऑपरेशन करता सगळं काम पूर्ण करून काही लायसन्सेस लागतात.